नमस्कार, मी लक्ष्मण दातखिळे. आपण पाहताय Aapla Awaj. आपला आवाजमध्ये आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत.
बातमी आहे औरंगाबाद येथून. औरंगाबाद जिल्ह्यातील सिल्लोड तालुक्यातील golegaav खुर्द येथे दिनांक अठ्ठावीस फेब्रुवारी रोजी गावचे उपसरपंच भास्कर तुकाराम बनकर यांनी आपल्या उपसरपंच पदाचा राजीनामा दिला आहे. राजीनाम्यात त्यांनी सांगितले आहे की sarpanch व ग्रामसेवक कोणत्याही कामात विश्वासात न घेणे, मासिक बैठकीत प्रोसिडिंग खर्च मागितल्यावर न देणे, गावातील नळपट्टी घरपट्टीचा हिशोब न देणे, अनाठाई खर्च करून हिशोब न दाखवणे असे आरोप करून त्यांनी आपल्या पदाचा राजीनामा मासिक मीटिंगमध्ये sarpanch व ग्रामसेवक यांच्याकडे दिला आहे. या बातमीचा आढावा घेतला आहे आपला आवाजचे सिल्लोड प्रतिनिधी संतोष पंडित यांनी.
औरंगाबाद जिल्ह्यातील सिल्लोड तालुक्यातील golegaav ग्रामपंचायतमध्ये आपण आज या ठिकाणी उपस्थित झालो आहे. या ठिकाणी भास्कर पाटील बनकर हे ह्या ग्रामपंचायतमध्ये यांच्याकडे उपसरपंच हे पद त्यांच्याकडे होते. आज त्यांनी काही कारणास्तव राजीनामा दिलाय. नेमका हा राजीनामा कशामुळे त्यांचा घेण्यात आला आणि त्यांचे उद्देश काय जाणून घेऊया त्यांच्याकडून सविस्तर माहिती. सर नमस्कार, आपण या राजीनाम्याच्या मागचे काय उद्देश, नेमका आपण राजीनामा का दिला?
राजीनामा मी माझ्या मनखुशीने दिला, कोणाच्या दबावात न येता, कोणाची विचार न घेता. मला मानसिक त्रास या ग्रामपंचायतने दिला, त्याबद्दल मी हा राजीनामा सरपंचाच्या हातात स्वाधीन केला.
नेमकं मानसिक काय तुम्हाला काय त्रास होता नेमका याच्यामध्ये?
मानसिक ताण असे आम्हाला निवडून येऊन तीन वर्ष झाले. मी या पंचायतच्या विरोधात ती निवडून आलो. दोन सदस्य घेऊन या ठिकाणी मी मतदान केलं, करून घेतलं आणि माझे सदस्य मी त्या पदावर sarpanch राहिलो. माझे आठ सदस्य आज नसताना मी स्वतः आजपर्यंत त्यांच्या झेळेखेळीत मतदान हे करून पद चालवलं. परंतु काही गोष्टी अशा असतात की शासनाच्या नियम धरून किंवा ग्रामसेवकाची, सरपंचाची, सदस्याची विचार घेऊन गावाला सहकार्य करावं लागतं. त्या पद्धतीने त्यांनी केलं नाही. त्यांचे त्यांचे मनाचे घोडे धामटत फिरले. गावामध्ये विचित्र कामं करत राहिले. पाणी नाही, पंधरा पंधरा दिवस गावात पाणी नाही. लाईटामध्ये जर विचारलं तर लाईटचे जो त्याचा वार्ड आहे हा त्याचा वार्ड आहे असे सांगून टाळाटाळ करत राहिले. दुसरी नंबर की कोणत्याही जर समाजाचं कार्य करताना हे काम आमचं नाही, हे त्याचं आहे असे लाव्यादव्या करून वरिष्ठ अधिकाऱ्यांनी तक्रार केली, तोंडी तक्रार केली, ती सुद्धा यांनी ते सांगून ऐकलं नाही. अशा निमित्ताने मी माझ्या मनात खुशीने राजीनामा दिला.
या ठिकाणी ग्रामपंचायत मार्फत कोणतेही काम होत नव्हते किंवा त्या कामाला अडथळे होते, म्हणून त्या मानसिक तणावाने भास्कर पाटील बनकर यांनी या उपसरपंचाचा राजीनामा दिला आहे. कॅमेरामन अरविंद मुरकुटेसह संतोष पंडित, Aapla Awaj, Sillod.